नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित मोहब्बत भाग सत्तेचाळीस. अरे, मी तिचा तर विचार खूप आधीपासूनच करत आहे. तसं फक्त आज तुझ्याशी बोलत आहे, तिने त्याला सांगितलं. ओके, पण असं काय? त्याच्या मनातले प्रश्न थांबले नव्हते. माहीत नाही मी बरोबर आहे की नाही, पण मध्ये मी आईंना भेटायला गेले होते तेव्हा अनुष्कालाही भेटले, पण तेव्हा ती उदास वाटत होती. कारण विचारलं तर बाबा सगळ्यांना असतात का असं मला विचारत होती. तिने अनुष्काचे तेव्हाचे एक्सप्रेशन आठवत बोलली. पण असं मध्येच का? ते ऐकून सत्यालाही आश्चर्य वाटतं. त्या दिवशी स्कूलमध्ये फादर्स डे असल्याचं मला कळाले. जेव्हा तिने असं का विचारलं या प्रश्नाचे मी उत्तर शोधत होते तेव्हा स्कूलला जाऊन भेटले, तिने स्पष्ट केले. काय? पण तू कधी गेली होतीस तिच्या शाळेत? त्याचं आश्चर्य पहिलं संपलंच नव्हतं की आणखीन त्याच्या आश्चर्यात भर पडते. ॲक्च्युली आठ दिवसापूर्वीच. सॉरी, म्हणजे तुला सांगायचं राहून गेलं, तिने दिलगिरी व्यक्त करत म्हणाले. आपला साखरपुडा होता, त्या गोंधळात राहून गेलं. It's okay, यावेळी ठीक आहे, पण परत असं परस्पर जात जाऊ नकोस किंवा मला सांगून तरी जात जा. आणि हो, आता स्वभावाप्रमाणे तिचा बाप कोण हे शोधून का शोधून काढत बसू नकोस. माझं मी बघून घेईन. तसंही मी तिला दत्तक घेतलं आहे तर ती माझी जबाबदारी आहे. त्याने मात्र त्यावर तिला सुनावले. तिला खूप वाईट वाटलं. वाईट या गोष्टीचे नाही की त्याने सुनावले, तर वाईट याचं की मी माझं मी बघेन हे शब्द मनाला टोचले तिला, पण ती काही जास्त न यावर न बोलता बरं म्हणाली. मग दोघेही जेवायला हॉटेलमध्ये गेले, पण दोघंही शांत होते. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. त्याने तसंच तिला घरीही सोडलं आणि उद्या मी घेतोय यायला उद्या मी येतोय घ्यायला, लवकर तयार राहा एवढंच काय ते आठवण करून देऊन निघूनही गेला. तू काही म्हण सत्या, पण माझं मन तिच्या बाबाला शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. आपली फॅमिली शेवटी आपली फॅमिली असते आणि तिचा तो हक्क आहे. मी तिचे खरे बाबा शोधणार म्हणजे शोधणार. ती रात्री झोपताना मनाशी ठरवते आणि बऱ्याच उशिरा विचार करत करतच झोपी जाते.
हिला काय उचापती करायची हौस येते मध्ये मध्ये काय माहीत. आज सकाळपासून दिवस चांगला गेला होता, पण नाही, बघवलंच नाही. रात्री मिठाचा खडा टाकलाच ना माझ्या आयुष्यात. रात्री तो तिला सोडून आपल्या रूममध्ये आला. फ्रेश वगैरे होऊन आजच्या आठवणी ताज्या करत होत्या की आरोहीचं अनुष्काबद्दलचं बोलणं आठवलं तसा तो सैरवैर झाला आणि समोरच्या भिंतीवर असलेल्या गणपती बाप्पाच्या फोटोला पाहत तो म्हणाला, I know, खरी फॅमिली असणं गरजेचं आहे, पण अनुष्का अजून लहान आहे. त्यात तिचा बाबा कसा आहे, कोण आहे काहीच माहीत नाही. वाईट संगतीला लागला असेल म्हणूनच आईने तिच्या सोडलं असेल ना त्यांना. उगाच जर खरंच तो तसा वाईट माणूस असेल तर अनुष्काच्या बालमनावर परिणाम होणार नाही का? मला तेच सर्व नको आहे. मी आणि माझी फॅमिली आहे ना तिला सांभाळायला. पण या आरोहीला कोण सांगणार? शेवटी ती तिचाच हट्ट पूर्ण करणार. तो बडबडत कधी गॅलरीत जाऊन बसला चिडचिड करत त्याचं त्यालाच कळालं नाही. समोरचा चंद्र पाहत त्याने डोळे झाकले आणि त्याच्याही नकळत त्याला आरोही दिसू लागली. दिवसभराच्या घडामोडी आजच्या दिसत होत्या. नकळत त्याच्या गालावर त्या दोन कळ्या उमलल्या आणि पाठोपाठ त्याने तिला अनुष्कावरून रागवल्याचेही दिसले. आणि तिचा तो त्यानंतर पडलेला चेहरा. तसं आत्ता कुठे जाऊन त्याला आपली चूक उमगली. नकळत का होईना त्याने तुझं माझं केलं होतं जे त्याच्या आता बुद्धीला पटेना. ओ शिट, काय हे सत्या, माती खाल्लीस ना? त्याने पटकन डोळे उघडले आणि रागात स्वतःला टपली मारत म्हणाला. तो अनुष्काच्या विचारात असल्याने त्याने तिला सपशेल इग्नोर केलं होतं हे आता त्याला कळून चुकलं होतं. आणि आता त्याच आता आपल्या बोलण्याचं, आपल्या वागण्याचा त्याला राग येत होता. त्याने पटकन मोबाईल हातात घेतला. रात्रीचे बारा वाजत आले होते, पण ना तिचा मेसेज होता ना कॉल होता. त्याचा हिरमोड झाला, पण तरीही त्याने सॉरीचा मेसेज टाईप केला. पण तोच परत इगोवर आला. आणि मीच का बोलू? चूक तिची आहे, तिला माझी बाजू कळत नाही तर मी का बोलू? असा विचार करून टाईप केलेला मेसेज डिलीट केला आणि तोही निवांत झोपी गेला. व्हॉट? ती सकाळी त्याच्यासोबत चौकीत आली होती. खरं तर दोघं असं पहिल्यांदा जात होते ड्युटीवर. त्या दोघात नॉर्मल असतं तर त्यांनी कॉफी किंवा आईस्क्रीमने तरी सेलिब्रेट केली असती ही वेळ. पण दोघंही एकमेकांवर अजूनही रात्रीच्या प्रकाराने नाराज होते. दोघंही काही न बोलता चौकीत आपली ड्युटी करायला लागले.
लागले होते. आल्या आल्या अनुष्काचा बाबा कोण हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आरोही ड्युटी जॉईन करून लगेच बाहेर पडली होती. त्याच आश्रमात गेली होती जिथे तिची आई आणि अनुष्का राहत होते. आश्रमात आता बरेच बदल झाले होते. शिवाय संस्थापकही बदलले होते. त्यामुळे अनुष्का व तिच्या आईची माहिती त्याला सांगता आली नाही संस्थापकांना. म्हणून ती रेकॉर्ड चेक करत होती की कदाचित तिच्या आईचा जुन्या घरचा पत्ता किंवा फोन नंबर तरी मिळेल. आणि ते चेक करत असताना तिला रेकॉर्डिंगला जे भेटलं ते पाहून तिला चांगलाच धक्का बसला. तशी ती ओरडली, कसं शक्य आहे एवढी मोठी गोष्ट? तिने स्वतःलाच प्रश्न केला आणि लगेच सत्याला कॉल केला. कुठे आहेस तू? लंच नाही करायचा का? पण तिकडून एकाच रिंगमध्येच त्याने कॉल उचलून तिच्यावरच शब्दांची फायरिंग सुरू केली. मी आश्रमात आहे का? तुला ॲड्रेस सेंड कराय तुला ॲड्रेस सेंड केलाय, लगेच ये. आपण तू आल्यावरच बोलू. तिने जास्त काही न बोलता कॉल कट केला आणि व्हॉट्सअपवर एक ॲड्रेस सेंडही केला. तो मात्र तिच्या अशा वागण्याने रागावला आणि त्यात तो ॲड्रेस त्याला अजून चीड निर्माण करणारा होता. तो लगेच रागात तिकडे गेला. तुला सांगितलं होतं ना यात पडू नकोस म्हणून, मग का उगीच माझी परीक्षा घेते? तिथे पोचल्या पोचल्या परत तिचं न ऐकू घेता त्याने फायरिंग केली. त्याला हे आश्रम कुणाचं आहे आणि अनुष्काची आई तिथे काम करत होती हे आठवलं होतं आणि त्यामुळेच त्याला आरोहीचा आता राग आला होता की रात्रीच त्याने मनाई करूनही ती तेच काम करत होती. पण तीही जास्त त्याच्यावर रागावर रिॲक्ट झाली नाही. उलट त्याच्या हातात ते रेकॉर्ड दिलं. काय आहे काय आहे यात? म्हणत त्यानेही रागाने ते रेकॉर्ड बुक हातात घेतलं. समोर अनुष्काच्या आईचा फोटो होता, जिने जेलमध्ये आत्महत्या केली होती आणि त्यांचं पूर्ण नावासकट पत्ता लिहिला होता. ते वाचून त्याचंही डोकं हँग झालं. बधीर झाला जरा वेळ तो. शॉकिंग होतं त्याच्यासाठी, त्याच्यासाठीही जसं मगाशी आरोहीसाठी होतं. तो बार बार ते परत वाचून काढत होता. काय करायचं आता? तिने हळूच प्रश्न केला. काय करायचं म्हणजे? आता तिचे खरे बाबा तिला मिळवून द्यायचे. तिने मनाशी एक त्याने मनाशी एक निर्धार केला आणि तिला बोलला, चल आधी आपण जेवण करूयात आणि मग या कामाला लागूयात. सकाळपासून तूही काही खाल्लं नसेल. आणि सॉरी, मी कालपासून तुझ्यावर उगी चिडचिड करत आहे यासाठी. त्याने त्या संस्थापकाला विचारून तिच्या आईचं पत्ता असलेलं पान फाडलं आणि खिशात आपल्या घातलं व आरोहीच्या हाताला धरून तो निश्चिंत होऊन बाहेर पडला.
असं काहीतरी होतं की कालपासून त्याला आरोहीचा खरं तर राग आला होता, पण ते खरं कळल्यानंतर मात्र आता त्याला आरोहीचं वागणंच बरोबर वाटत होतं. तिची फॅमिली तिला मिळवून देणं गरजेचं आहे हे त्याला समजत होतं. अशी काय होती पॉवर त्या नावात की सत्याचा राग कमी झाला आणि आरोहीचं म्हणणं त्याला पटू लागलं? ते कळेलच. कुठे फिरत आहात जोडीनं, आ? कामटे सर त्या दोघांना केबिनमध्ये येताच हसून म्हणाले. आजकाल सत्या तुला काही चेन पडेना वाटतं आरोहीशिवाय, त्यांनी हळूच हसून त्याच्या कानात म्हटलं. पण आरोही व सत्या काहीच बोलत नव्हते. शांतपणे उभे होते, एकमेकांकडे बघत आधी, नंतर परत त्यांच्याकडे. लंच केल्यावर दोघं दहा मिनिटापूर्वी चौकीत आले होते की हवालदाराने त्यांना कामठे सरांनी बोलवल्याचं सांगितलं तसं दोघे तडक आत आले. अरे, मी तुमच्याशी बोलत आहे. पण ते काहीच बोलत नसल्याने शेवटी वैतागून सर म्हणतात, तरीही यांचं हू की चो नाही. अरे हो, कालचं मला तुम्हाला एक कालच मला तुम्हाला एक गिफ्ट द्यायचं होतं तुमच्या साखरपुड्याचं, पण जमलं नाही. पण अजून एक सरप्राईजही द्यायचं आहे, म्हणून तुम्हाला आत्ता ते गिफ्ट आणि सरप्राईज माझं दोन्ही देऊन टाकतो. ते हसून आपल्या केबिनमध्ये असलेल्या टेबलावरचा दोन बॉक्स दोघांच्या हातात देतात. दोघं फक्त बॉक्सकडे पाहत असतात. काय झालं? नुसते आता पाहत का बसलात? उघडा ना गिफ्ट आणि आवडते का ते सांगा. मग अजून एक सरप्राईज देतो. ते हसून त्या दोघांना बोलतात. अं? हो. दोघंही एकाच वेळी भानावर येत ते गिफ्ट खोलतात. दोन सोन्याच्या चेना असतात, ज्यात बदाम होता मोठा, लॉकेट टाईप. दोघांनी ते एकमेकांकडे नजर टाकत बाहेर काढले. आरोहीच्या लॉकेटवर सत्याचं इनिशियल इंग्रजी लेटर होतं, एस नावाचं, तर सत्याच्या हातात असलेल्या बदामा बदामामध्ये आरोहीचा ए होता इंग्रजीत. लॉकेट खूप सुंदर होतं. सोबत दोघांचे युनिफॉर्ममधले फोटोही होते. कसं वाटलं? सरांनी हसून विचारलं. मस्त आहे सर, ती सत्याच्या त्या बदामावरच्या फोटोकडे पाहत खुश होत म्हणाली. हम्म, मला वाटलेच होते तुला भारी आवडणार हे गिफ्ट. पण काय रे सत्या, तुला आवडलं की नाही? त्यांनी आता आपला मोर्चा सत्याकडे वळवला. सत्या त्यावेळी आरोहीच्या फोटोकडे पाहत बोटाने त्याला स्पर्श करत होता. ती कडक दिसत होती युनिफॉर्ममध्ये. त्याला तिचा पहिला दिवस आठवत होता. हम्म, छान आहे. आरोहीसारखं एकदम गोड असं, त्याने फोटोकडे पाहतच म्हटलं. पण आरोहीला लाजल्यासारखं झालं, कारण त्यावरून सर तिला नजरेनंच चिडवत होते. <clears throat> आम्ही पण आहोत म्हटलं इथे सत्या. सरांनी आता त्याला चिडवलं तसं तो फोटोच्या दुनियेतून बाहेर आला. त्याचं लक्ष आरोहीकडे गेलं तर आरोही त्याच्याकडेच पाहत होती. त्या नजरेत खूप काही समावलं होतं. त्यात आता सरांकडे लक्ष गेलं तसा तो शांत झाला.
बरं, मला तुम्हाला एक सांगायचं आहे. पुढच्या पंधरा दिवसांनी तुम्हाला एक नवीन बॉस भेटणार आहे माझ्या जागी. सरांनी लगेच एक बॉम्ब टाकला. काय? आणि मग तुम्ही सर? आरोहीने विचारले. आता तो माझी जागा जागी येणार आहे म्हणजे मी इथे नसणार, नाही का आरोही? ते हसून बोलतात. ॲक्च्युली माझी ट्रान्सफर झाली आहे. बस यावेळी गाव माझंच मिळालं असल्याने मी खुश आहे. त्यांनी हसत आपल्या बद बदलीबद्दल सांगितलं. अशी अचानक कशी काय बदली? पण का माहीत नाही, सत्याला काहीतरी यामागे वेगळं आहे असं वाटतं. अरे हो, तो जो येतोय माझ्या जागी तो एका मंत्र्याचा मुलगा आहे आणि मुंबईत त्याला यायचं होतं म्हणून त्यानेही आपली चौकी निवडली. त्यांनी माहिती दिली. आणि तसंही मंत्री माझी बदली माझ्या गावीच करत असल्याने मी काही आक्षेप घेतला नाही. त्यांनी खरं काय ते सांगितलं, पण त्या या दोघांसाठी चांगलंच सरप्राईज होतं. सर, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे जरा. बराच मोठा पॉज घेऊन दोघे डो डोळ्यांनी आधी बोलून कामटे सरांना सत्या बोलला. हो, बोल ना. त्यांनीही हसून परवानगी दिली. सर, बोलण्यापेक्षा आम्ही तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आरोही आता बोलली व सत्याला खुणावलं. तसं सत्याने डोळ्यांनीच हो म्हणत खिशातला तो कागद काढला आणि त्यांना दिला. हे काय आहे? मी नाही तर आरोही रिझाईन वगैरे करते की काय? कामटे सरांना कळत नव्हतं. ते त्याने दिलेला कागद हातातला उघडत उघडतच बोलले. तुम्हीच पहा ना सर. आरोहीनं थोडं हसून म्हटलं. तसं हो म्हणत सरांनी कागद ओपन केला. शेवटी सत्य कळालं तर तुम्हा दोघांना. त्यांनी निराशाजनक सुस्कारा सोडत त्या कागदावर परत एकदा नजर फिरवत म्हणाले. पण हे सत्य आहे ना? सत्याने विचारले. किंचित रागही होता. अनुष्का तुमची आणि त्या सौदामिनीची मुलगी आहे ना, जिने आत्महत्या केली ती? बोला ना सर. अनुष्का तुम्हा दोघांची नाजायज मुलगी आहे आणि म्हणूनच तुम्ही स्वीकारत नाही ना? इतका वेळ मनात तर्क वितर्क लावत असल्या सत्या फायनली बोललाच आपल्या मनात चाललेल्या वादळाबद्दल. आरोही त्याच्याकडे नुसतीच पाहत होती. खरं तर त्याचं असं बोलणं तिला पटलं नव्हतं, पण आता तो बोलून गेला होता त्यामुळे तिला काही बोलता आलं नाही. सत्यजीत, ते रागाने बोलले. आज पहिल्यांदाच त्याला सत्या म्हणाले नव्हते. राग आला होता प्रचंड त्याचा. त्याने अनुष्काला नाजायज औलाद जे म्हटलं होतं.
का? काय झालं? जे सत्य आहे तेच मी बोललो ना. तिचा स्वीकार समाजापुढे तुम्हाला करता येत नाही, पण तरीही मनात कायम तिच्यासाठी काळजी असते हे मला आरोहीला दिसत नाही असं वाटलं वाटतं का? सत्या मात्र रागात बोलत होता. त्याला कामठे सरांचं हे वागणं पटतच नव्हतं. तो त्यांना कायम गुरु मानायचा आणि आज त्यांनीच असं वागावं हे त्याला पटत नव्हतं. सत्या म्हणाला तसं इकडे आरोहीलाही कामठे सर अनुष्काबद्दल किती आत्मीयतेने काळजी घ्यायचे, तिच्यावर कसं हक्काने प्रेम दाखवायचे ते आठवत होतं. पण का माहीत नाही, अनुष्का नाजायज मुलगी आहे हे काही तिला पटत नव्हतं. बोला ना आता, त्याने परत रागात म्हटलं. काय माहीत आहे तुला माझ्याबद्दल असं सत्या? आ? जे तू माझ्यावर, माझ्या प्रेमावर असले आरोप करत आहेस? खरं तर तुझा कोणताही हक्क नाही. त्यांनी पण त्याला दरडावले. माझा हक्क नाही? रिअली? मी कायद्याने अनुष्काला दत्तक घेतले. विसरलात वाटतं सर? ओ, आत्ता मला कळते. तो एक पॉज घेऊन म्हणाला. तुम्हीच सांगितलं होतं ना मला की तिला दत्तक घे म्हणून? तुम्हीच ते कागदपत्रही बनवले होते मला हे सांगून की तुमच्या ओळखीतल्या एका वकिलांकडून करून घेतो म्हणून. जे तुम्ही महिनोन महिने लागणारं काम मला अवघ्या तीन दिवसातच करूनही दिलं होतं, राईट? म्हणजे ती तुमची मुलगी आहे हे तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं? त्याने प्रश्नाचे बाण सोडले. हो हो, मला आधीच माहीत होतं ती माझी मुलगी आहे म्हणून. तिच्या जन्मापासून मला माहीत आहे की ती माझी मुलगी आहे. अनुष्का माझी मुलगी आहे. त्याचे बाण आता त्यांना चांगलेच वर्मी लागले होते. तसं ते कानावर हात ठेवूनच ओरडले. आणि हेही खरं आहे की मीच तुला सांगितले की तिला दत्तक घे म्हणून. मीच कागदपत्र बनवलेही. पण हे सर्व जरी खरं असलं तरी एक आहे जे तुला वाटतं ते मात्र खोटं आहे. काय? काय खोटं आहे सर? बोला ना. ती तुमची नाजायज मुलगी नाही ना? तोच आरोहीमध्ये पडली तसं त्या दोघांनी तिच्याकडे पाहिलं चमकून. हो, मला आत्ताच माझ्या खबरीकडून सर्व माहिती मिळाली आहे. कामठे सर, तुमची आणि सौदामिनीची. तिने आपल्या मोबाईल पुढे दाखवत म्हटलं. तसं सत्याने पटकन तिचा मोबाईल आपल्या हातात घेतला. What? Saudamini? I mean Saudamini ma'am ह्या तुमच्या लग्नाच्या बायको होत्या सर? त्याने अविश्वासाने सरांकडे पाहिलं. बोला ना सर, हे खरं आहे ना? आता आरोही सुद्धा त्यांना फोर्स करत होती बोलायला. काय असेल सत्य? सर काय लपवून ठेवत आहे दोघांपासून? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मोहब्बत. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.